जय शिवराय, जय भीम. संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांचं जे आमरण उपोषण आझाद मैदान या ठिकाणी चालू आहे, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही पहिल्यापासून सांगत होतो, मराठा सोबत दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी असेल, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार आमच्या सोबत आहे, हे आम्ही डंके की चोट पर सांगत होतो. आणि आज त्याचा प्रत्यय पुन्हा बघा, आमच्या सोबत भीम आर्मी संघटनेचे राष्ट्रीय महासचिव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी मनोज दादाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि आपण तो व्हिडिओ पण आता तुम्ही पुढे बघू शकता. यांनी मनोज दादाचं ज्या ठिकाणी उपोषण चालू आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो देऊन मनोज दादाचा सन्मान केला आणि त्यांचं जे पत्र आहे ते तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पत्र पण बघू शकता. त्यांनी जे पत्र मनोज दादाला दिलेलं आहे, म्हणून आम्ही सांगतो आमच्या विरोधात कुठली जात, समूह किंवा कुठलाही व्यक्ती नाही. आम्ही 18 पगड जातीला घेऊन चालणारे. हे असं पत्र त्यांनी मनोज दादाला दिलं आणि त्याची रिसिव्ड आहे. त्यामुळे आम्ही डंके की चोट पर सांगतो आमच्या सोबत आहे आणि त्यांच्या काय भावना आहे त्या जाणून घ्या. बोला.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. माझं नाव अशोक कांबळे आणि माझ्यासोबत आमचे नवी मुंबई, पालघर, मुंबईतील सर्व पदाधिकारी आलेले, जे प्रमुख पदाधिकारी आहेत. अनेक पदाधिकारी जे बाहेर आहेत, जे येऊ शकले नाही आतमध्ये. आणि येण्याचं कारण हेच होतं, ज्या वेळेपासून मनोज दादाने हा लढा सुरू केलेला आहे आरक्षणाचा, तर त्याच्या अगोदर मेटे साहेब असतील किंवा हा आरक्षणाचा 1980 पासून जो लढा सुरू झालेला आहे त्यावेळेपासून जे आंबेडकरवादी आहेत, जे संविधानाला मानणारे लोक आहेत, त्यांनी ह्या आरक्षणाच्या मुद्द्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आज जो लढा यशस्वी होताना दिसतो तो दादांमुळेच दिसतो. आणि दादांसोबत हे जे काही युवक आहेत, जे आज मराठा समाज आहेत आणि मराठा समाज व्यतिरिक्त मुस्लिम आहे, बौद्ध आहे, मातंग आहेत, मांग समाज आहे, सर्व समाजातले लोक फक्त आणि फक्त भारतीय नागरिक म्हणून आज माझ्याच बांधवासोबत अन्याय होतोय आणि त्यांना कुठेतरी पुढे जाण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, स्वतःच्या पायावरती मजबूत उभा राहण्यासाठी जे आरक्षण मिळालं पाहिजे ते आरक्षण मिळावं या कारणास्तव आम्ही सगळे एकत्र भारतीय नागरिक म्हणून आहोत. काही लोक षडयंत्र करतायत की ओबीसीला सांगतायत आणि त्यांच्या ओबीसी नेत्याला सांगतायत, ज्यांना विकत घेतलेलं आहे, जे हाके असतील किंवा अजून कोणी असेल, की तुम्ही ओबीसीला भडकवा आणि हे आपलं आरक्षण घेतायत, आपल्या ताटातलं खातायत, असं काही नाही. तर आम्ही अभ्यास करणारे लोक आहोत, आम्ही अभ्यास केलेला आहे आणि दादांनी सांगितलेलं आहे की हैदराबाद संस्थानामधून जे काही कागदपत्र मिळालेले आहेत, जे गॅझेट त्या काळातले आहेत, त्याच्या आधारावरती आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि कुणबीतूनच मिळाले पाहिजे. त्याच्यामुळे हे जे काही भ्रम निर्माण करण्याचं काम चालू आहे, हे फक्त आणि फक्त दंगली घडवण्याचं काम चालू आहे. आपल्या वस्तांमध्ये, आपल्या गावखेड्यांमध्ये आपण एकमेकाशी बोललो नाही पाहिजे, आपण एकमेकाचं तोंड नाही पाहिलं पाहिजे आणि तिथे एकमेकाची मडरी कशी पाडू हाच राजकारण देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून ग्राउंड पर्यंत चालू आहे. त्याच्यामुळे हे राजकारण आम्ही सुरुवातीपासून ओळखतो.
म्हणून आम्ही ह्या विचारधारेच्या विरोधात आहोत आणि जरांगे दादाने जो लढा सुरू केलाय त्या विचारधारेशी आम्ही सोबत आहोत. ज्या ज्यावेळी दादाने आम्हाला बोलवलेलं आहे किंवा सूचना केलेल्या आहेत, आमचे चंद्रशेखर आझाद हे भीम आर्मी संघटनेचे खासदार आहेत, त्यांनी धुळ्यामध्ये सभेमध्ये जाहीर पाठिंबा दिला होता. तोही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. परंतु इथं आल्यानंतर एक सामाजिक बहिष्कार, वैयक्तिक सामाजिक बहिष्कार देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून हे आंदोलनावरती घातलेला आहे. हॉटेल बंद, जिथं जिथं खाण्याचे पदार्थ मिळतात ते बंद, रस्त्यावरती जेवायला बसलो तर महानगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या पैशाने जे काही लाईट खांब उभा केलेले ते लाईट बंद. म्हणजे इथे जे काही युवक आलेले आहेत, आंदोलनकारी आलेले आहेत, ते नर्वस झाले पाहिजे, कंटाळले पाहिजे आणि आपल्या घरी गेले पाहिजे. हे आंदोलन फेल करण्याचं काम ते करणार होते, पण ह्याला आंदोलनकर्त्याने, मराठाने, मुस्लिमाने, सर्व बौद्धाने हाणून पाडलेलं आहे. त्याच्यावर मी सर्वच आंदोलनकर्त्यांना अभिनंदन करतो. आणि मुंबईतून जे काही जेवण लोकांपर्यंत पोहोचणार होतं किंवा आमचे कार्यकर्ते मनोज मोनू जे आहेत चेंबूरमधून काल जेवण आणणार होते, पोलिसांना त्यांना अडवलं, त्यांना सांगितलं की तुम्हाला परमिशन नाहीये, तुम्हाला तिकडले पोलिसांची परमिशन घ्यावं लागेल, इथल्या पोलिसांची परमिशन घेता येणार नाही. म्हणजे स्थानिक लेवलला जे काही पोलीस स्टेशन आहे ते प्रत्येकाने मुंबईमध्ये जेवढे मंडळ आहेत, जेवढे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना फोन करून कळवलेले, तुम्ही जायचं नाही, गेलात तर हे आंदोलन करून घरी जाणार आहेत, त्याच्यानंतर तुम्ही इकडेच आहात, ज्यावेळी तुम्ही आंदोलन कराल तुमच्यावर FIR करण्याचं काम आम्ही करू. एक दबाव गट निर्माण केलेला आहे. त्याच्यामुळे मुंबईकरांनी कधीच कुणाला उपाशी ठेवलेलं नाही, कधीच कुणाला मदत केलं असं झालेलं नाही. इतिहासाच्या पहिल्यामध्ये असं झालेलं आहे. त्याचं कारण फक्त एकमेव देवेंद्र फडणवीस आहे, म्हणून हे आरक्षण मिळणारच आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले बौद्ध समाज, जे काही मागासवर्गीय समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल, फक्त आणि फक्त धर्म जात म्हणून नाही, एक भारतीय म्हणून मनोजदादाच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा सक्रिय आहोत.
आमची एक विनंती आहे तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून, दलित समाज म्हणजे बौद्ध समाज तुमचा मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. आमचे बांधव हे गाव खेड्यातून आलेले आहेत, त्यांना या ठिकाणची व्यवस्था माहीत नाही. तर तुम्ही तुमच्या समाज बांधवांना एक आवाहन करा की जिथं जिथं आपले बांधव येत आहेत त्यांना त्या ठिकाणी निवाऱ्याची असेल व्यवस्था करा, असं आवाहन तुमच्याकडून करा.
मी 3 दिवसापूर्वी पण एक इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझी मुलाखत झाली होती. मी मुंबईकरांना आवाहन केलंच होतं, परंतु ज्या ज्या ठिकाणी ज्या मुंबईमध्ये बौद्ध समाज राहतोय, नवी मुंबईमध्ये राहतोय, पालघरमध्ये राहतोय, ठाण्यामध्ये राहतोय, आपले बुद्ध विहार आहेत आणि या बुद्ध विहार खूप मोठे आहेत आणि चांगले आहेत आणि आपल्या वस्त्यांमध्ये आहेत. तिथं मराठा समाज आहे, बौद्ध समाज आहे, मुस्लिम समाज आहे, अशा ठिकाणी बुद्ध विहार आहे. त्या बुद्ध विहारामध्ये आपल्या मराठा समाज जो आलेला आहे त्यांना राहण्याची जागा मिळाली पाहिजे, त्यांना जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे आणि तो तिथे व्यवस्थित राहिला पाहिजे, ह्याची काळजी घेणं आपली गरज आहे, कारण आपण बौद्ध नाही, पहिला आपण महाराष्ट्राचे नागरिक आहोत, भारताचे नागरिक आहोत, आपण संविधानाला मानणारे लोक आहोत.
क्या बात, क्या बात.
फक्त बौद्ध म्हणून पुढे येऊ नका, फक्त मुस्लिम म्हणून पुढे येऊ नका. जिथे पैसा लागेल, तिथे जेवण लागेल, जिथे पाणी लागेल, जिथे आरोग्य देण्याची डॉक्टर वगैरे आपल्याला लागेल, या सगळ्या गोष्टीची आवश्यकता आपण केली पाहिजे. आणि माझी कळकळीची विनंती तुम्हाला आहे.
धन्यवाद. या जे सर्व बांधव हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी सर्वांनी यांचे सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. असं उदार मन लागतं आणि सर्व जाती धर्माचे बांधव आमच्या पाठीशी असे छाती टोकपणे आहे. आत्ताच तुम्ही आपण बाहेर जे बघितलं होतं, लहुजी सेनेचे, भारतीय लहुजी सेनेचे जे प्रदेश महासचिव होते त्यांचे आपण वाघमारे साहेब त्यांची आपण मुलाखत घेतली. आता बघू शकताय बौद्ध समाज बांधव आहे, रस्त्याने येताना आपल्याला पाणी वाटप असेल, नाश्ता वाटप असेल मुस्लिम समाजाने केलं. आणि आताही या ठिकाणी मस्जिदी उघड्या करून दिलेल्या आहे मराठा समाज बांधव. हा भाईचारा वाढला पाहिजे. हे जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण करण्याचं काम करते यांना उघडे पाडा. आणि भावांनो, आम्ही आमच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतो, कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही, कधी राहणार नाही. आज आमच्यावर वेळ आहे म्हणून हे धावून येणार, जेव्हा यांच्यावर वेळ येईल हा मराठा समाज, 6 कोटी मराठा समाज पूर्ण ताकदीने सगळ्या जाती धर्माच्या वेळ.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, भगवान बाबांचा.
सर्वांना शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा.